मित्रांनो, आपल्या वर्गामध्ये आपण कदाचित मानवी शरीराविषयी शिकला असाल. सामान्यपणे आपल्या शरीरातील हृदय, पोट, हाडांचा सापळा किंवा मूत्रपिंड अशा अवयव किंवा भागांविषयी शिकवले जाते. परंतु आपल्या शरीरात फक्त एवढेच अवयव नसतात, अजून बरेच काही असते. तर मग आपल्याला आपल्या स्वतःच्या शरीराविषयी अधिक जाणून घ्यायचे आहे काय? याची सुरुवात कुठून करायची याची आपल्याला खात्री नसल्यास काळजी करू नका, मी तुम्हाला मदत करीन. जर मी असे म्हणले की संपूर्ण मानवी शरीर रचनेचा अभ्यास करण्यासाठी आपल्याकडे एक ॲटलास आहे तर? होय, Anatomy Learning हे एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे जे आपल्याला मानवी शरीरशास्त्रातील सर्व संकल्पनांचा अभ्यास करण्यास मदत करेल. प्रथम मी आपल्याला शरीरशास्त्र म्हणजे काय ते सांगतो. शरीरशास्त्र म्हणजे सजीवांच्या शारीरिक संरचनेचा अभ्यास करणे, ज्यासाठी त्या संरचना वेगळ्या पाडणे किंवा त्यांचे विच्छेदन करणे आवश्यक असते. आपण आपल्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला असलेली दुसरी आयकॉन वापरून या ॲपमधील विविध कॅटेगरी ब्राउज करू शकता. आपल्याला हाडे, कार्टिलेज आणि सांधे, मज्जासंस्था, श्वसन प्रणाली यासारख्या बऱ्याच कॅटेगरीज आढळतील. यातील काही फ्रेमवर लॉक आयकॉन आहे असे दिसेल. त्याचा अर्थ असा की त्या फ्रेम्स पाहण्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागतील. आपण अभ्यास करण्यासाठी आपल्याला आवडीची कोणतीही फ्रेम तिच्यावर टॅप करून निवडू शकता. एका फ्रेमवर टॅप केल्यानंतर आपल्याला त्यात सब कॅटेगरीज म्हणजे फ्रेमचा एक नवा सेट दिसेल. आता आपण त्यापैकी कोणत्याही फ्रेमवर टॅप करू शकता. ते केल्यानंतर आपण निवडलेल्या शरीराच्या भागाची किंवा भागांची थ्री डी रचना पाहायला मिळेल. आपल्या मोबाईलमधील आकृती पाहिल्यानंतर आपला नक्कीच गोंधळ होईल, कारण की शरीराचे जे वेगवेगळे भाग दाखवले जातील ते आपल्या ओळखीचे नसतील. कोणत्याही विशिष्ट भागाला काय म्हणतात हे जाणून घेण्यासाठी आपण आकृतीमधील त्या भागावर टॅप करू शकता. टॅपिंग केल्यावर त्या भागाचे नाव दाखवले जाईल. आपण आपल्या इच्छेनुसार ही थ्री डी रचना हलवू शकता, तिचा आकार वाढवू किंवा कमी करू शकता किंवा तिला गोल फिरवू शकता. वा, हे किती भारी आहे ना? मित्रांनो, शरीरशास्त्रामध्ये विच्छेदन समाविष्ट असते, परंतु आपण ते या ॲपमध्ये कसे करू शकणार? बरं, आपल्या स्क्रीनच्या तळाशी उजवीकडे असलेले चाकूसारखे बटण आपल्याला दिसते आहे का? होय, तर हे बटण शरीराच्या विशिष्ट भागाचे विच्छेदन करण्यासाठी आहे. हे पाहिल्यावर आपण प्रत्यक्षात काहीतरी विच्छेदन करतो आहोत असे आपल्याला वाटतंय का?
होय, तसं वाटतं. आपण पाहू शकता की Anatomy Learning मानवी शरीरशास्त्राविषयी सर्व काही आहे. हे आपल्या भूगोलाच्या वर्गातल्या ॲटलाससारखे आहे, बरोबर?